शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे चार हजार सहाशे पंचावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे नऊशे. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक आहे दोनशे दहा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे अकरा हजार अठ्ठावीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार. पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आहे अठरा हजार सहाशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाच, कमीत कमी दर आहे चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आहे वीस हजार सातशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे, कमीत कमी दर आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पंच्याहत्तर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.